इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्सतर्फे नाशिक येथील हॉटेल एक्सप्रेस इन येथे 2 दिवसीय राज्यस्तरीय बालरोग तज्ज्ञांची नाशिकॉन 2024 या परिषदेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. काळानुसार आधुनिक उपचार पद्धतीत बदल, त्यावर चर्चा, विचारमंथन, अनुभवाचे आदानप्रदान या उद्देशाने ही परिषद आयोजित करण्यात आली. यंदाचे आठवे वर्ष आहे. परिषदेला राज्यभरातून 500पेक्षा जास्त बालरोग तज्ज्ञांनी आपली उपस्थिती दर्शविली. परिषदेचे उद्घाटन डॉक्टर अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. यावेळी डॉक्टर रामगोपाल चेजारा, डॉक्टर अमोल पवार, डॉक्टर मोहन वारके, नाशिकॉनचे संस्थापक मिलिंद भरडिया, नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर सचिन चौधरी, डॉक्टर रवींद्र सोनवणे, डॉक्टर सोनाली पारदी आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. परिषदेला देशातील मान्यवर वक्त्यांनी मार्गदर्शन केले.
मी डॉक्टर मिलिंद भराडिया, फाउंडर प्रेसिडेंट ऑफ नाशिकॉन. 2015पासनं आम्ही नाशिकॉन कॉन्फरन्स घेत आहोत. दरवर्षी ह्याच्यामध्ये कमीत कमी 500 ते 600 बालरोगतज्ञ सहभाग नोंदवत आहेत आणि ह्याही वेळेस खूप जास्त प्रमाणात लोक इथे येऊन आपल्या वेगवेगळ्या बालरोगतज्ञ त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये जे काही वेगवेगळे पेशंट्स दिसत आहेत, तर त्यांना कशी ट्रीटमेंट करायची, आधुनिक उपचार पद्धती, लसीकरण अशा एक ना अनेक गोष्टींवर चर्चासत्र आयोजित केलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन चौधरी, अध्यक्ष, नाशिक ब्रँच IAP वैद्यकीय शाखा. आज आणि उद्या 6 आणि 7 जुलै रोजी एक्सप्रेस इन येथे आयोजित करण्यात आलेल्या या नाशिकॉन ह्या कॉन्फरन्सला आणि ही नाशिकॉन ही कॉन्फरन्स राज्यस्तरीय महाराष्ट्र IAP mid term CME अशी देखील असून याच्यासाठी आज जवळपास 500हून अधिक प्रतिनिधी या परिषदेसाठी आलेले आहेत नाशिकमध्ये. इथे नाशिकचे तसेच नाशिकच्या बाहेरील व काही महाराष्ट्राबाहेरील देखील प्रतिनिधी तसेच व्याख्याते आज रोजी इथे आलेले आहेत. अतिशय उपयुक्त असणाऱ्या ज्ञानार्जनासाठी जवळपास सर्वच बालरोग तज्ज्ञांना फायदेशीर असणारा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये जे काही नवीन अद्ययावत संशोधन झालेलं असतं, याबद्दलच्या ज्ञानाची अदलाबदल होते व या संशोधनामधनं आपल्या वैद्यकीय प्रॅक्टिसमध्ये काय काय बदलाव करता येतील, कसा सुधार करता येईल, याचे मार्गदर्शन येथील जवळपास 500हून अधिक बालरोग तज्ज्ञांना याचा उपयोग होणार आहे. ही कॉन्फरन्स आयोजित करण्यासाठी नाशिक IAP व महाराष्ट्र IAPचे देखील सहकार्य लाभलेले आहे. धन्यवाद.
डॉक्टर रवींद्र सोनवणे, चेअरपर्सन, नाशिकॉन 2024 कॉन्फरन्स. या नात्याने मी सांगू इच्छितो की या कॉन्फरन्स ही जी आठवी एडिशन आहे, याच्यात सर्वप्रथम 500हून अधिक फिजिकल व 150 ते 200 ऑनलाईन असे जवळजवळ एक 600 ते 700 डेलिगेट्स यांनी पार्टिसिपेट केलं आहे. जवळजवळ 50 50 व्याख्याते राज्य व आंतरराष्ट्रीय आणि नॅशनल स्तरावरून येथे व्याख्याने देण्यासाठी आलेले आहेत. तसेच सर्वप्रथमच आपण तीन कार्यशाळांचे नियोजन हे डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज येथे केले होते. तेथे 200 पार्टिसिपंट्सनी सहभाग नोंदवला. त्याच्यामध्ये MBBSचे विद्यार्थी, पदव्युत्तर विद्यार्थी आणि पीडियाट्रिशियन्स पण होते. तसेच सर्वप्रथम या आठव्या ज्या एडिशन आहे त्याच्यात 60हून अधिक पदव्युत्तर विद्यार्थ्यांनी पेपर व पोस्टर हे प्रेझेंट केले.